महाविकास आघाडीमध्ये सुरुवातीला प्रकाश आंबेडकर यांना घ्यावे की नाही यावरून बराच खल झाला. प्रकाश आंबेडकर यांनी तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी वंचितला सोबत घ्यायचे असेल तर तसे लेखी निवेदन द्यावे असे म्हटले होते. प्रकाश आंबेडकर अखेर महाविकास आघाडीत आले खरे, पण आता जागा वाटपावरून त्यांचा महाविकास आघाडीच्या नेत्याशी विसंवाद असल्याचं दिसून येत आहे. प्रकाश आंबेडकर यांनी नुकताच एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित केला आहे, ज्यामध्ये त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीच्या बैठक किंवा कार्यक्रमांना हजेरी लावू नये असे म्हटले आहे. काय म्हणाले प्रकाश आंबेडकर? एक्स पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये ते म्हणाले, वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना आव्हान आहे की वंचित बहुजन आघाडीच्या महाविकास आघाडीसोबत अजूनपर्यंत युती पूर्ण झालेली नाही आहे. तेव्हा इतर पक्षाकडून पक्ष बैठक किंवा कार्यक्रमाला बोलवत असतील तर त्या बैठकी कार्यक्रमामध्ये उपस्थित राहू नये. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर व पक्षाच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर यांची सूचना येईपर्यंत कोणीही सहभागी होऊ नये असे आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी केले आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.